हे बघा, सौरऊर्जा पंप बसवल्यानंतर चोरापासून किंवा जंगली जनावरं किंवा माकड किंवा इतर काही कारणानं प्लेटचं संरक्षण करण्यासाठी जे कुंपण करावं लागतं, हे बघा याने किती छान कुंपण केलेलं आहे. याला असं गेट पण केलेलं आहे. ते लहान मुलं किंवा कोणी पण असं डिस्टर्ब करायचं काही विषय नाही. इथे याला लॉक ठेवलेलं आहे आणि याच्यावरून इथं वरून पण झाकण्यासारखे केलेलं आहे. हे साधी जाळी आहे. हे बघा, याला वेल्डिंग केली आहे फ्रेमला. प्लेटचं डिस्टर्ब काही व्हायचा विषय नाही, कोणतं काही ट्रॅक्टर यायचा काही विषय नाही त्याच्यामध्ये. एक नंबर भारी काम केलेलं आहे. आता मागील त्याला सौर योजनेत आणि मागे जुने अर्ज केले ते त्यांना मेडा किंवा कुसुम बेनिफिशरी ॲपमधून लाभ देणं चालू आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्या आणि प्लेटचं संरक्षणासाठी असं स्ट्रक्चर करू शकता. धन्यवाद.